बहुचर्चित असणारा शक्तिपीठ महामार्ग हा solapur जिल्ह्यातील काही तालुक्यांमधून अनेक गावांच्या परिसरातून जाणार आहे. या भागात धरणग्रस्त बाधित लाभ क्षेत्र असल्यानं शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध केलाय. तसेच महामार्ग दुसरीकडून घेऊन जावं अशी मागणी देखील केली आहे. त्यातच आता शक्तिपीठ महामार्गासाठी जमिनीचं भूसंपादन होणार असल्यानं शेती जाणार आहे. त्यामुळं शक्तिपीठ महामार्गाला वेगवेगळ्या जिल्ह्यातून विरोध होत असतानाच आता सोलापुरातील शेतकरी देखील आक्रमक झाले आहेत. सोलापुरातील शेतकऱ्यांनी धरणं आंदोलन करत सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. सरकारनं जर यावर तोडगा काढला नाही तर शेती मोजण्यासाठी येणाऱ्या अधिकाऱ्यांना शेतात पाऊल ठेवू देणार नाही आणि पुढील काळामध्ये ठिकठिकाणी रास्ता रोको करण्याचा इशारा देखील आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी दिला आहे.
नमस्कार, मी गणेश नागोराव गोडके, शक्तिपीठ बाधित शेतकरी, solapur जिल्हा, बार्शी तालुका. हा शक्तिपीठ महामार्ग शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा महामार्ग आहे. अल्पभूधारक शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त होणार आहेत. अल्पभूधारक आणि प्रत्येक शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे आणि हा रोड हा शेतकऱ्याच्या कसल्याही कामाचा नाही आहे आणि तरीसुद्धा ह्या रोडची गरज नसताना, ह्या रोडची मागणी नसताना हा शेतकऱ्याच्या उरावर लोटला जातोय. जर विकासच करायचा आहे शासनाला तर शेतकऱ्याच्या थडग्यावरून हा रोड शासनानं न्यावा. शेतकरी जीव देईल पण रोड होऊ देणार नाही. आणि हा solapur जिल्ह्यातून मुख्यमंत्री साहेबांना हात जोडून सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं विनंती आहे, आम्ही बाधित शेतकरी आहोत, हात जोडून आमची रोटी भाकरी सगळं ह्याच्यावर आहे, तर आमचा रोड त्यांनी आमच्या शेतीतून कायमस्वरूपी आरेखन जो केलेला आहे तो रद्द करावा, ही कळकळीची विनंती मुख्यमंत्री, कलेक्टर साहेब, SDO office यांना देण्यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात solapur जिल्ह्यातील शेतकरी इथं जमा झालेलो आहोत. तरी आमची मागणी मान्य करावी, नाही तर आम्हाला मोठ्या आंदोलनाला उभा करून विरोध केला जाईल आणि मोठ्या प्रमाणावर ह्याचा असंतोष शेतकऱ्यामध्ये निर्माण होऊन ह्याचा दुष्परिणाम सरकारला भोगावे लागतो.
धरणे आंदोलन.